नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
8 डिसेंबरपासून चिकोडी वेगळ्या जिल्ह्यासाठी मोठा संघर्ष. चिकोडीसाठी स्वतंत्र जिल्हा असावा या मागणीसाठी 8 डिसेंबरपासून मोठे आंदोलन करण्यात येणार आहे. या संदर्भात चिकोडी जिल्ह्यातील सर्व आमदारांनी अधिवेशनादरम्यान सभागृहात सरकारकडे मागणी करावी, अन्यथा आम्ही कित्तूर कर्नाटक राज्यासाठी स्वतंत्र राज्याची मागणी करू, असे चिकोडी श्री संपादन महास्वामीजी यांनी सांगितलं. चिकोडी शहरातील पर्यटन मंदिरात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले की, गेल्या अनेक दशकापासून चिकोडी जिल्ह्यासाठी संघर्ष सुरू आहे. मंत्री सतीश जारकीहोळी आणि लक्ष्मी हेब्बाळकर यांनी त्याला जिल्हा करण्याची मागणी केली आहे. आज अधिवेशनात याबाबत घोषणा केली जाईल. तसेच चिकोडी जिल्ह्यातील सर्व स्वामीजी आणि जिल्हा संघर्ष समितीने याबाबत मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची भेट घेतली आहे. त्यांनी सांगितले की, जिल्ह्याच्या निर्मितीमुळे अथणीसह सीमावर्ती भागातील लोकांना मदत होईल. चिकोडी जिल्हा संघर्ष समितीचे अध्यक्ष संजू बडिगेर म्हणाले की, आम्ही गेल्या 30 वर्षापासून संघर्ष करत आहोत, मात्र सरकार प्रतिसाद देत नाही. निवडणुका आल्यावरच सरकार आश्वासन देईल. अधिवेशनाच्या संदर्भात तीव्र संघर्ष सुरू केला जाईल, असं ते म्हणाले. जिल्हा संघर्ष समितीचे सचिव चंद्रकांत हुक्केरी म्हणाले की, केंद्र सरकारच्या सूचनेनुसार 31 डिसेंबरपर्यंत नवीन जिल्ह्याची निर्मिती करणं आवश्यक आहे. त्यामुळे सरकारने तात्काळ चिकोडी जिल्हा स्थापन करावा. 8 डिसेंबर रोजी चिकोडीमध्ये तीव्र संघर्ष सुरू राहील.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.